तुम्हालाही तुमच्या नातेवाईकांनी किंवा मित्रांनी व्हॉट्सअपला APK file share केली असेल तर सावधान, कारण अशाच APK file जोडलेल्या ई चलानद्वारे सायबर भामट्यांनी चक्क पोलिसांच्या मोहल्ला कमिटीच्या ग्रुपमध्ये प्रवेश करत ट्रॉम्बे पोलीस ठाण्यातल्या पोलीस शिपायाला तब्बल 7.5 लाखांचा गंडा घातलाय. नक्की हे प्रकरण काय आहे? अशा फाईल्सपासून कसं सावध राहावं, काय खबरदारी घ्यावी, हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तयार केलेल्या ट्रॉम्बे पोलिसांच्या मोहल्ला कमिटीच्या ग्रुपमध्ये हॅकरने एंट्री करत APK file share केली आणि या फाईलवर क्लिक करताच पोलिसाचे 7.5 लाख रुपयांची फसवणूक झाली आणि खात्यावर पैसे येताच सायबर भामट्याने बनावट कागदपत्र आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स तयार करून बँकेत सबमिट करत पर्सनल लोन मंजूर करून हे पैसे अन्य ठिकाणी वळवले. सायबर भामट्यांनी अशाच प्रकारे APK फाईलद्वारे खाते हॅक करत मित्र नातेवाईकांसह व्यावसायिक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रवेश करत अनेकांची फसवणूक सुरू केल्याने चिंतेत भर पडली आहे. त्यामुळे ग्रुपवर आलेली अनोळखी लिंक आणि APK फाईलवर क्लिक करू नका असं आवाहन सायबर पोलिसांकडून करण्यात येत आहे. घडलं असं की मोहल्ला कमिटी ट्रॉम्बे नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 22 जुलैच्या दुपारी RTO चलान APK file आली. फाईलमध्ये काय आहे ते बघण्यासाठी तक्रारदार यांनी त्या फाईलवर क्लिक केलं, मात्र काहीच ओपन झालं नाही. पण सायबर ठगांना त्यांच्या मोबाईलचा ॲक्सेस मिळाला आणि काही वेळातच त्यांच्या मोबाईल नंबरवर आर्थिक व्यवहारांचे मेसेज यायला सुरुवात झाली. त्यांच्या बँक खात्यावर सायंकाळी 6 वाजता 7.58 लाख रुपये जमा झाल्याचा त्यांना मेसेज आला. त्यानंतर अवघ्या 12 मिनिटात खात्यातून 4,99,000 आणि पुढच्या मिनिटात 2,55,000 रुपयांची रक्कम अन्य खात्यात वर्ग झाली. जेव्हा ट्रॉम्बे पोलिसांनी APK file पाठवणाऱ्या अज्ञात मोबाईल नंबर धारकाला पोलीस ठाण्यात बोलावून त्याची चौकशी केली, तेव्हा त्याचंही WhatsApp APK file open केल्याने हॅक झाल्याचं समोर आलं. त्याच्या व्हॉट्सअपवरून इतर लोकांना त्याच्या नकळत ही APK फाईलची लिंक आपोआप पाठवल्याचंही उघड झालं. सायबर भामटे अशाच प्रकारे whatsapp hack करत एखाद्या व्यक्तीच्या अकाउंटचा ताबा घेतल्यानंतर त्याच्या नातेवाईक, मित्रमंडळी, सहकारी आणि व्यावसायिक ग्रुपमध्ये APK file share करतात. त्यामुळे अधिक सावध राहण्याची गरज आहे. काही वेळेस बनावट कागदपत्रांच्या आधारे मोबाईल कंपन्यांकडून सिम कार्डही मिळवले जातात. यामुळे मूळ ग्राहकांचं सिम बंद होतं आणि OTP थेट फसवणूक करणाऱ्यांच्या नव्या सिमवर येतं आणि त्यानंतर OTP वापरून बँक खातं रिकामं केलं जातं. आता ही फसवणूक कशी टाळायची? तर कुठल्याही APK फाईलसह अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. ही आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी प्रत्येक बँक अकाउंटला SMS शिवाय ईमेल अलर्ट कार्यान्वित करावं आणि सिम कार्ड बंद झालं तर संबंधित बँकेला त्याच्या अकाउंटशी असलेला संबंध तोडण्यास कळवावं. विशेषतः सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी किंवा सलग सुट्ट्यांच्या वेळी या घटना जास्त घडतात. त्यामुळे मोबाईल गॅलरी व बँकांमध्ये प्रत्यक्ष जाऊन संपर्क करण्यात अडथळा येतो. अशावेळी कस्टमर केअर यांच्याशी संपर्क साधून वेगाने पावलं उचलण्याची गरज असते.
टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजेच दुहेरी पडताळणी कार्यान्वित करणंही यात महत्त्वाचं आहे, कारण टू फॅक्टर ऑथेंटिकेशन हे आपल्या सोशल मीडिया खात्यांमध्ये अनोळखी व्यक्तींना अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी मदत करू शकतं. तर अशा प्रकारे मित्र, सहकारी किंवा नातेवाईकाने ग्रुपवर पाठवलेली फाईल कुतूहलापोटी उघडणं महागात पडू शकतं. त्यामुळे सतर्क रहा, काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.